नमस्कार शेतकरी बांधवांनो, PM किसान सन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यासाठी मोठी खुशखबर केंद्र सरकारच्या माध्यमातून देण्यात आली आहे. ज्या लाभार्थ्यांना नवीन नोंदणी PM किसान सन्मान निधी योजनेमध्ये करायचं आहे किंवा जे लाभार्थी विनाकारण अपात्र यादीमध्ये गेलेले आहेत अशा लाभार्थ्यांना परत पात्र होण्यासाठी एक प्रसिद्धी पत्रक केंद्र सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. यामध्ये पूर्ण स्पष्टपणे उल्लेख करण्यात आलेला आहे. नोंदणी कोणत्या ठिकाणी करायची आहे, यासाठी नवीन डॉक्युमेंट्स कोणकोणते लागतात, पूर्ण व्यवस्थित माहिती आपण समजून घेणार आहोत. सर्वप्रथम समजून घ्या, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेमध्ये जर नोंदणी करायची असेल तुम्हाला स्वतःहून तर PM किसान सन्मान निधी योजनेच्या अधिकृत पोर्टलवरती यायचे आहे. याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. त्या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला पूर्णपणे समजेल. न्यू फार्मर रजिस्ट्रेशन यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे असणारा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे, त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे, त्यानंतर राज्य सिलेक्ट करायचं आहे, त्यानंतर खाली दिलेला कॅप्चा व्यवस्थित भरायचा आहे आणि गेट OTP या टॅबवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढील व्यवस्थित माहिती भरून घ्यायची आहे. आता डॉक्युमेंट्स कोणकोणते लागतात नवीन नोंदणीसाठी याबद्दलची माहिती समजून घ्या. जे लाभार्थी अपात्र यादीमध्ये गेलेले आहेत अशा लाभार्थ्यांना परत पात्र यादीमध्ये येण्यासाठी कोणत्या ठिकाणी तुम्हाला अप्लाय करायचं आहे, कोणते डॉक्युमेंट्स द्यायचे आहेत याबद्दलची सुद्धा माहिती या प्रसिद्धीपत्रामध्ये देण्यात आलेली आहे. व्यवस्थित माहिती समजून घ्या. मित्रांनो, स्वयं नोंदणी करत लाभार्थी अर्जाची कार्यपद्धती प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेमध्ये जे लाभार्थी अर्ज करणार आहेत अशा लाभार्थ्यासाठी ही माहिती महत्त्वपूर्ण आहे. व्यवस्थित माहिती समजून घ्या. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत म्हणजेच PM Kisan Yojana नवीन स्वयंनोंदणी करणाऱ्या लाभार्थ्यांना सूचित करण्यात येते की सदर योजनेच्या पोर्टलवर ऑनलाईन नोंदणी करताना खालीलप्रमाणे कागदपत्रे अपलोड करणे अनिवार्य आहेत. सर्व कागदपत्रे 200 KB file मर्यादेत अपलोड करावीत असा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आपण आता यामध्ये देण्यात आलेला पहिला पॉईंट समजून घेऊया. व्यवस्थित प्रत्येक पॉईंट आपण समजून घेणार आहोत. पहिला पॉईंटमध्ये सांगण्यात आलेली जी माहिती आहे, मागील 3 महिन्यातील डिजिटल तलाठी सहीचा सातबारा उतारा तुमच्याकडं असणं आवश्यक आहे. मित्रांनो, जर डिजिटल सातबारा तुम्ही जर इथं काढला 3 महिन्याचा तर तुम्हाला तलाठीच्या सहीची गरज नाही, कारण त्या डिजिटल व्हेरीफाय सातबारा ऑलरेडी असेल. त्यासाठी तहसीलदाराकडे किंवा तलाट्याकडून तुम्हाला नवीन सातबारा घेण्याची गरज नाही. डिजिटल सातबारा शक्यतो अपलोड करा. डिजिटल सातबारा तुमचा नसेल तर तलाठीचा सहीचा सातबारा तुम्हाला या ठिकाणी अपलोड करावा लागेल. त्यानंतर दुसरा पॉईंट सांगण्यात आलेला आहे तो म्हणजे हा महत्त्वपूर्ण पॉईंट आहे, व्यवस्थित समजून घ्या. जमीन नोंदीचा फेरफार लाभार्थ्यांच्या नावे जमीनधारणा 1 फेब्रुवारी 2019 पूर्वीची असणे आवश्यक आहे.
या ठिकाणी पॉईंट ध्यानात ठेवा, 1 फेब्रुवारी 2019 पूर्वीचे असणे आवश्यक आहे. त्यापूर्वीचा जर तुमचा फेरफार नसेल तर या ठिकाणी समजून घ्या, अपवाद वारसा हक्काने झालेले जमीन हस्तांतरण असणे आवश्यक आहे. 1 फेब्रुवारी 2019 नंतर जर वारसा हक्काने जमीन तुमच्या नावावरती झाली असेल तर अशा लाभार्थ्यांना सुद्धा या योजनेअंतर्गत नवीन नोंदणी करता येतं आणि PM किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेता येतं. परंतु कोणते लाभार्थी यामध्ये वारसा हक्कानुसार लाभ घेऊ शकतात याबद्दलची माहिती 3 नंबरच्या पॉईंटमध्ये देण्यात आली आहे. वारसा नोंद फेरफार मयत दिनांक 1 फेब्रुवारी 2019 नंतरची असल्यास ज्यांच्या नावावरून वारसाने जमीन आली त्यांच्या नावे जमीन आलेला असलेला फेरफार सोबत जोडावे लागेल. आता बघा, या ठिकाणी जर वारसा नोंद फेरफार मयत 1 फेब्रुवारी 2019 नंतर झाले असल्यास त्यांच्या नावावर जी जमीन झालेली आहे, वारसा हक्काने आलेली जमीन, तर त्यासाठी तुम्हाला त्यांचं मृत्यू प्रमाणपत्रसुद्धा जोडावं लागेल आणि वारसा हक्काचा जो जमीन नाव करण्यात आलेला जो नोंदणी आहे फेरफार तो सुद्धा तुम्हाला या ठिकाणी जोडावं लागणार आहे. त्यानंतर बघा, चौथा पॉईंट सांगण्यात आलेला आहे, पती पत्नी व 18 वर्षाखालील अपत्यांचे आधार कार्ड सर्व एकाच पानावर स्कॅन करावेत. आता बघा, पती पत्नी व 18 वर्षाखालील त्यांचे अपत्यांचे आधार कार्ड सर्व एकाच पानावर स्कॅन करावेत. वरील सर्व ऑनलाईन अपलोड केलेली कागदपत्रे पडताळणी अंती सदर लाभार्थ्यांना मान्यता मिळेल. आता बघा, हे सर्व डॉक्युमेंट तुमच्याकडं ओके असणे गरजेचे आहेत. हे डॉक्युमेंट कशा पद्धतीने अपलोड करावेत याबद्दलची सुद्धा माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आता आपण पुढील पॉईंट समजून घेऊया, यामध्ये काय अपडेट असणार आहे हे सुद्धा एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. जे लाभार्थी अपात्र विनाकारण झालेले आहेत अशा लाभार्थ्यासाठी ही महत्त्वपूर्ण माहिती आहे, व्यवस्थित समजून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. मित्रांनो, ही माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे. जेव्हा हा व्हिडिओ संपेल तेव्हा प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपवरती नक्की आवर्जून शेअर करा, जेणेकरून प्रत्येक लाभार्थ्यांना याचा नक्की लाभ होईल. आणि त्यानंतर जे लाभार्थी विनाकारण अपात्र यादीमध्ये गेलेले आहेत अशा लाभार्थ्यांना परत या ठिकाणी लाभ घेता येईल आणि जे लाभार्थी नवीन नोंदणी करू शकणार आहेत अशा लाभार्थ्यांना सुद्धा ही माहिती त्यांच्यापर्यंत नक्की मिळेल तुमच्याकडून. आता आपण विनाकारण अपात्र लाभार्थी जे यादीमध्ये गेलेले आहेत अशा लाभार्थ्यांना परत पात्र यादीमध्ये येण्यासाठी जो अपडेट या ठिकाणी देण्यात आला आहे याबद्दलची माहिती समजून घेऊया. लाभार्थी अपात्रता मागे घेण्याची कार्यपद्धती या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. पहिला पॉईंट आहे अपात्रता मागे घेण्याचे विहित नमुन्यातील अर्ज. आता विहित नमुन्यातील अर्ज तुमच्या गावातील कृषी सहाय्यकाकडे मिळेल. त्यानंतर बघा, लाभार्थ्यांची पोर्टलवरील स्टेटस प्रिंट तुम्हाला काढायची आहे. तुम्हाला या योजनेअंतर्गत का लाभ मिळत नाही, आता स्टेटस कशा पद्धतीने काढायचे आहेत, प्रिंट कशा पद्धतीने काढायचे आहेत याबद्दलची माहिती आपल्या चॅनलवरती ऑलरेडी उपलब्ध आहे, तुम्ही पाहू शकता. आता बघा, या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे त्याची प्रिंट काढा. प्रिंट काढल्याच्या नंतर या अर्जासोबत तुम्हाला जोडायचं आहे. त्यानंतर बघा, आधार कार्ड, पती पत्नी व 18 वर्षाच्या आतील अपत्यांचे तुम्हाला सर्व आधार कार्डचे झेरॉक्स या अर्जासोबत जोडायचे आहेत. त्यानंतर बघा, चौथा पॉईंट सांगण्यात आलेला आहे, परिशिष्ट ब कृषी सहाय्यक यांनी प्रमाणित केलेले प्रमाणपत्र तुम्हाला यासोबत जोडायचे आहेत. आता तो प्रमाणपत्र म्हणजे कृषी सहाय्यकाकडे तुम्हाला मिळेल. आता त्यानंतर बघा, पाचवा पॉईंट सांगण्यात आलेला आहे, नवीन सातबारा व 8 अ उतारा डिजिटल किंवा तलाठी सहीचा यासोबत जोडावं लागेल. आता पहिल्या पॉईंटमध्ये सुद्धा आपण माहिती घेतली होती की डिजिटल सातबारा जर तुमचा असेल तर तलाट्याचा सहीचा सातबारा तुमच्याकडं या ठिकाणी देणं गरजेचं नाही. जर डिजिटल सातबारा तुमचा नसेल तर तलाठीचा तुम्हाला सातबारा यासोबत जोडावा लागेल. आता त्यानंतर सहावा पॉईंट आहे, वरीलप्रमाणे जमीन नोंदीचा फेरफार, वारसा नोंदीचा फेरफार हे तुमच्याकडं असणं आवश्यक आहे. बघा, वरीलप्रमाणे जमीन नोंदीचा फेरफार तुमच्याकडं असावा लागतं. जर जमीन नोंदीचा फेरफार जर असेल तर जोडा, किंवा भरपूर असे लाभार्थी वारसा हक्काने आलेले आहेत त्यांचासुद्धा वारसा हक्काचा नोंदीचा फेरफार यासोबत जोडावं लागतं. वरील सर्व अपात्रता मागे घेण्याची कागदपत्रे 2 प्रतीत तालुका कृषी अधिकारी कार्यालयात सादर करावेत. आता बघा, या ठिकाणी सांगण्यात आलेली जी माहिती आहे, हे सर्व डॉक्युमेंट जे अपात्र झालेले लाभार्थी आहेत अशा सर्व अपात्र लाभार्थ्यांना जे काही 6 या ठिकाणी पॉईंट दिलेले आहेत, देण्यात आलेले आहेत, हे सर्व 6 डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जायचे आहेत. कृषी अधिकारी कार्यालयामध्ये हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला सादर करायचे आहेत. अधिक माहिती जर तुम्हाला याबद्दलची पाहिजे असेल तर तुमच्या गावाच्या कृषी सहाय्यकांना तुम्हाला संपर्क साधायचा आहे. या योजनेबद्दल अजून व्यवस्थित माहिती त्यांच्याकडून उपलब्ध होईल. आणि खरंच जर तुम्ही अपात्र आला असेल किंवा नवीन नोंदणी जर तुम्हाला करायची असेल तर त्यांच्याकडून व्यवस्थित माहिती घेऊन परत तुम्ही अप्लाय करू शकता. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत नक्की हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.